गायस, तर मी आलेले आहे आज शेतामध्ये. तर आमचा आज शेत दाखवणार आहे तुम्हाला. पावसाचा आभाळ पण आलेला आहे. तर हे बघा आमचं शेत, मक्का घातलेली आहे शेतामध्ये. छान हिरवं हिरवंगार मस्त वातावरण झालेलं आहे. हे बघा, तिकडं पण मक्का घातलेली आहे. आणि आम्ही शेतामध्ये आल्यामुळं आमचा मोत्या पण शेतामध्ये आला आहे आमच्या पाठीमागे लागून. हे झाडाची फांदी तोडून टाकलेली आहे. आणि इथं आमच्या अहो हे वैरण काढत आहेत. आमच्या ज आमच्या जनावरांची वैरण ही हत्ती घास म्हणतात त्याला इकडे आमच्या इकडे. तुमच्या इकडे काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा. तर हे बघा कसलं आभाळ आलेलं आहे इथं. हे बघा किती मस्त वातावरण झालेलं आहे. तुमच्या इकडे पण पाऊस पडत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. हे बघा मित्रांनो, आमचं हे कढीपत्त्याचं झाड आमच्या शेतामधलं. छोटं असताना यांनी लावलेलं होतं, आता मोठं झालेलं आहे. यावर्षी खूप छान कढीपत्ता असतो इथं. देशी कढीपत्ता आहे, वास पण खूप येतोय. हे बघा, हे बघा आम्ही पाईप पण टाकलेले आहे इकडं. खूप छान वातावरण झालेलं आहे.